यशाची सुरुवात आहे आणि अजितदादांच्या बारामतीच्या विकासाच्या पॅटर्नवर नागरिकांनी केलेले शिक्कामोर्तब आहे असं मी मानतो. वास्तविक पाहता बारामतीचे सर्वच राष्ट्रवादीचे उमेदवार बिनविरोध व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा होती आणि आहे. कारण का की बारामतीला दादांनी देशाच्या नकाशावर विकासाचा रोल मॉडेल म्हणून पोचवला आहे आणि सगळे बारामतीकरांना मान्य आहे. तर परंतु काय आहे की प्रत्येकाला कुणाला कुणाला त्या ठिकाणी आपण नगरसेवक म्हणून उभा राहावं. जवळजवळ 450 अर्ज होते, 41 उमेदवार होते. आपले सहकारी मित्र आहेत की ज्यांना मी विरोधक म्हणणार नाही, त्यांनी उमेदवार आहे, पण ते खाजगीत बोलतात, तेही मान्य करतात की विकास झालेला आहे, परंतु आम्हाला आमच्या पक्षाचं अस्तित्व, आमच्या गटाचं अस्तित्व ठेवायचं म्हणून आम्हाला निवडणूक लढवायची, त्यांनी त्यांची निवडणूक लढवावी. परंतु मी राष्ट्रवादीच्या वतीने एकच सांगेल की आत्तापर्यंतच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सर्वाधिक बिनविरोध होणारे नगरसेवक 6 ही आता पहिली वेळ आहे आणि त्याच्यामुळं 41 आणि नगराध्यक्षाचे 42 उर्वरित आपले सगळे उमेदवार आहे. याच्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व जाती धर्माचे गटतटाचे असा कुठलाच नाही, एकत्र येऊन राहिलेल्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे आणि सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येणार आहे अशी माझी खात्री आहे. किशोर हा राष्ट्रवादीचा विरोधी याच्यापूर्वी होता. मी किशोरच्या कामाची पद्धत पाहायचो आणि मला असं वाटायचं की किशोर हा अजितदादांच्या बरोबर असला पाहिजे, पण मी किशोरला प्रयत्न केले. वास्तविक पाहता अजितदादांनी मला सांगितलं की किशोरला तुम्ही आपल्याकडे घ्या, त्याला आपण कॉप करू आणि विड्रॉल करायला लावा, परंतु आणि त्याला त्याच्या मिसेसचा फॉर्म त्या ठिकाणी काढायला लावा. परंतु किशोर म्हटला की माझं जे होईल ते होईल, परंतु मी बघेल. आणि फार कमी मताने त्यावेळेस किशोर निवडून आला, म्हणजे उमेदवार त्या ठिकाणी पडला. परंतु मी माझं किशोर जरी माझ्या सहवासात होता तरी मी जेव्हा निवडणुकीची धुरा हातात घेतो तेव्हा मला मित्र भाऊ बहीण कुणी नाही. मी लक्षात घ्या, मी फक्त पक्षाचं काम करतो. आणि मी किशोरला त्यावेळेस सांगितलं की तुला पाडणार आहे म्हणून, आणि किशोरला पाडला. परंतु निवडणूक संपल्यानंतर मी परत किशोरच्या पाठीमागे लागलो, म्हणलं किशोर पुढचा नगरसेवक तू असेल, याची जबाबदारी माझी. आणि मग त्या किशोरचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. आणि दुर्दैवाने काय की 2016 नंतर 21ला निवडणूक व्हायला लागली, ती झाली आत्ता म्हणजे होते, याच्यामध्ये 10 वर्षाचा 9 वर्षाचा पिरियड गेला आणि किशोरच्या मनामध्ये थोडीशी अशांतता आणि निर्माण झाली. उमेदवार अर्ज दाखल केल्यानंतर अशी काय परिस्थिती झाली की परत किशोर टेन्शन. किशोर अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, मला जवळनं माहीत आहे, परंतु मी त्याला मुलगा म्हणा लहान भाऊ म्हणा की सांगितलं की तू काळजी करू नको, तू दादांच्या पॅनलमध्ये उभा आहे, कुठलाही धोका होणार नाही, अंतर्गत कुणी करायचा प्रयत्न केला तरी आपण सक्षम आहोत. आणि ते सक्षमपणाचं उदाहरण आज किशोर बिनविरोध झाला म्हणून तो भाऊक झाला, बाकी काय नाही. बिनविरोध निवडूनमध्ये पहिल्यांदा आपल्या तांबे डांगे ताई आहेत प्रभाग नंबर 2मधून, त्याच्यानंतर 18मधून अश्विनीताई सातव या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, त्याच्यानंतर शर्मिलाताई ढवाण या बिनविरोध निवडलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपल्याला बघितलं की अभिजित जाधव म्हणजे उर्फ बाळासाहेब हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर किशोर मासाळ बिनविरोध निवडून आलेले आहेत. हे जवळजवळ सहा आणि बांदलताई आपल्या आमचे युवकचे अध्यक्ष त्यांच्या मिसेस हे बिनविरोध निवडून आले आहेत. हे सहा बिनविरोध आत्ता प्राथमिक स्तरावर आहेत. वास्तविक पाहता हा आकडा 10वर जायला पाहिजे होता, परंतु काय आपल्याच मंडळीने त्याच्यामध्ये थोडंसं उद्योग केल्यामुळं आम्हाला थोडासा ब्रेक बसला, परंतु त्याच्यामध्ये पुढं कसं जायचं हे आम्ही ठरवणार आहोत.